हे बसायचं
नमस्कार, मी आली वडगाव बुद्रुक, जिथे आपण ऑर्फन मेंबरला सांभाळतो. तर आता सध्या नवरात्र चालू आहे आणि नवरात्रानिमित्ताने म्हटलं घरगुती जर आपण जी काही कन्यापूजन करणार आहे तर आपण आपल्या घरच्या मुलींचे तर लाड प्रेम सगळंच करत असतो, पण यावेळेस कन्सेप्ट असं ठरवलं की आपल्या इथे ज्या ऑर्फन मुली आहेत की जिथे आपण मनोरुग्णांना सांभाळतो, बेवारस बेघर लोकांना मदत करतो आणि त्यांचा सांभाळ करतो निःशुल्क, अशा मुलींचं कन्यापूजन यावर्षी करायचं ठरवलं आहे. आणि इथे नवरात्रामध्ये कन्यापूजन भालेराव काका,
कमलाची त्याला एक अर्धा चपाती दे बरं का की भाऊ.
तर कन्यापूजनला नवरात्रामध्ये खूप सारं महत्त्व आहे.
थांबा ना आधी. पाणी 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 होतं.
काय
पहिलं पाणी होता मग ते
ते चिकचिक होईल, त्यामुळे फक्त टिक्का लावू. सर झूम करा इकडे थोडंसं जवळ येऊन.
फुलं इथे घेतात.
शिप्रा जागेवर बस.
हो.
साखर घे. खा.
अक्षता टाका डोक्यावर.
डोक्यावर टाकायची. सर एकच सेकंद, ते परत ओलं होणार.
तांबा टाका डोक्यावर.
गजरे आणले आहेत पण बॅडलक आम्हाला केसच नाहीये, आहे की नाही?
बांधायचं मग जास्त
बांधायचं. तुम्ही करा की पूजा, ओळख की सगळ्यांना. कोणाकोणाला गजरा लावू? ये शिप्रा, ह्या आहेत आमच्या प्रतिभाताई. हो ना, गजरा आवडतो ना?
ये तू पण ये. काय ये, काय नाही होत, ये.
ऍक्च्युली मी 30 रुपयाला एक गजरा आणलाय आणि ते पाऊच मध्ये बांधला होता. मला वाटलं खूप मोठा एक गजरा असेल आणि बघा ना किती मला किती छोटे छोटे गजरे दिलेत त्यांनी. काय लोक असतात ना. झाली आहे आणि आता जेवण वाढायला सुरुवात करतोय. जा बोला, तुम्हाला बोलायचं असेल तर त्यांच्याशी. केलंय मी स्टार्ट केलं. इथनं घ्या म्हणजे सगळेजण येतील.
चित्रा
मी यावर्षीचं कन्यापूजन केलं आहे आणि ह्या आमच्या सगळ्या कन्या आहेत, जिथे आपण मनोरुग्ण जे पुनर्वसन केंद्र चालवतो अशा ठिकाणी. तर मी छानशी एक कविता केली आहे, नक्की ऐका. रस्त्यावर हरवल्याला विसरलेल्या वाटा, बेवारस त्या कन्या जगाच्या टाळ्या, डोळ्यात मात्र निरागसतेचा प्रकाश, देवीचं रूप आहे त्यांच्यात खास, देवीचं रूप आहे त्यांच्यात खास. समाजाने ज्या विसरल्या सोडल्या एकट्या, त्या आईसमान शक्ती त्या भगिनी अनमोल होत्या. मनोरुग्ण जरी असल्या तरी हृदय कोवळं, मनोरुग्ण जरी असल्या तरी हृदय कोवळं, थोडं प्रेम दिलं की उमललं फूल कोमल.
शूटिंग नाही झाली सुरुवात. बघा चेक करा.
नाही झालेलं.
आकडी ना, आकडीच येणार पुन्हा एकदा वन्स मोर घ्या.
धर, तू धर फोन फक्त.
बरं, काय झालं?
स्टार्ट कर. बोट काढ तुझं, बोट काढ, सरळ धर. अशा प्रकारे मी घरनं एक त्यांचं पूजन करण्यासाठी भांडी आणली होती काही आणि छान प्रकारे आमचं कन्यापूजन समाप्त झालं आणि आता सुरू झाली आहे जेवणाची तयारी. ह्या आहेत आमच्या पूजाताई, ह्या आहेत आमच्या बेबीताई, ही आहे पूजा, ही आहे ज्योती. तिचं नाव काय ग विसरले? रेणुका देवीचं नाव, बेबी. आणि ह्या आहेत मंगलताई. आणि हा आमचा सगळा परिवार. अजून काही रूममध्ये आहे, जेवढे शक्य झाले तेवढे खाली आले आहेत. आणि अशी चालू आहे जेवणाची तयारी. पोळ्या, लोणचं, छानसं वरण केलं आहे आणि मटार पनीरची भाजी केली आहे, एवढा सारा राईस केला आहे, पापड. आणि आम्ही येताना आत्ता जिलेबी घेतली स्वीट होममधून आणि ह्यांनी हा सगळा स्वयंपाक केला आहे आणि खूप चांगल्या त्या कुक आहेत, एवढं छान जेवण केलं आहे. तर अशा प्रकारे आता आपण जेवण वाढायला सुरुवात करणार आहोत.
करू नका कार्यक्रम उद्या करू, उद्या किंवा नाही का.
छान छान आहे ना जेवण आज? तर आज केली आपण कन्या पूजा. तुम्ही पण तुमच्या घरी कशी पूजा केली नक्की मला कमेंट्स करून सांगा. आम्ही तर आपली जी कन्या पूजा आहे आज आपण शांतीबन पुनर्वसन केंद्रामध्ये केली. तुम्ही पण तुमच्या घरची पूजा कशी केली नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि मी ह्या सगळ्यांसोबत आजची पूजा केली आणि सगळेजण उत्साहाने आणि आनंदाने सामील झाले होते. त्याच्यानंतर काही वेळ आम्ही गरबा खेळलो सगळ्यांसोबत आणि खास ह्यांच्यासाठी वेळ देणं आणि त्यांनाही पूजेचं महत्त्व काय आहे, खरी स्त्री शक्ती तर हीच आहे की जी आज मनोरुग्णांपासून नॉर्मल व्यक्तीपर्यंत आम्ही त्यांना आणलं आहे आणि आज सगळेजण स्टेबल आणि एकदम चांगले राहत आहेत. जरी मनोरुग्ण असले तरी प्रत्येक गोष्ट आनंदाने, त्यातल्या काही मेंबर स्टेबल आहेत, काहींना मेडिसिन चालू आहे आणि खूप छान आनंदाने राहत आहेत आणि त्यांना आज खूप आनंद वाटला, एक खुशी वाटली की आपलीही पूजा आज कुणीतरी केली. तर सगळ्यांना पूजा आवडली का? आवडली ना? तर अशा प्रकारे आम्ही आज कन्यापूजन केलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आवडलं तर कमेंट्स करा. धन्यवाद.